आपल्या घरामध्ये आता लक्ष्मी पूजनाचं उद्यापन. तर आता शेवटच्या गुरुवारी आपण इथं कहाणी वाचत आहे. तर चला कहाणी ऐकायला सुरुवात करूया. संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि ज्यावेळेस लक्ष्मी घरामध्ये येते त्याचवेळी तिथं आपण लक्ष्मी देवीची कहाणी व्रत वाचणार आहे. तर चला व्रत वाचायला सुरुवात करूया. श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. ओम श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देवी नमः. ओम श्रीं कलम ओम धनम धनदधनम देवाहिमम ओम धनदाय नमस्तुभे निधिपद्माधिपाय चं भवन्तु तत्प्रसादात्मने धनधान्यादि संपन्न. मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगाची अधिराष्ट्र सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी आटपाट नगर होतं. नगराचा एक राजा होता. त्याचं नाव होतं भद्रश्रवा. तो दयाळू, शूर व प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता, आनंद देत होता. राजाच्या राणीचं नाव सूरजचंद्रिका होतं. पण नाव चांगलं, पण स्वभाव आणि अहंकार. मागील जन्मी ती एका वैश्याची पत्नी होती. तिचं नवऱ्याशी भांडण होई. भांडणात वैतागली, रानात घराबाहेर पडली. चालत होती अनवाणी रानातून. तिथं तिला दिसल्या सुवासिनी. त्या करीत होत्या लक्ष्मी व्रत. ते तिनं पाहिलं आणि त्यांच्याबरोबर तिनेही व्रत केलं. दुःख विसरली, दारिद्र्य गेलं, परिस्थिती सुधारली, देवीची भक्ती फळाला आली. कालांतराने पुढे मरण पावली. पुढे तिचा पुनर्जन्म झाला. स्त्रीचाच जन्म पुन्हा मिळाला. पण भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला. ऐश्वर्यात लोळू लागली. गर्वानं ती फुगली, गरिबांना विसरली, तोरा ताट्यांवर फुगली, दासदासींवर रागावली. एकदा काय झालं, देवीच्या मनात आलं, राणीला आपण भेटावं, मागच्या जन्माची आठवण द्यावी, ओळखते की नाही ते बघावं. राणी राजवाड्यात सुखात राहत होते. राजाही कौतुक करी, तिचे लाड पुरवी. त्या दोघांना पुढे 7 पुत्र आणि एक कन्या झाली. कन्येचं नाव होतं शांबाला. एके दिवशी काय झालं, देवीनं म्हातारीचं रूप घेतलं. फाटकं वस्त्र नेसली, माथी मळवट फासला, हाती काठी घेतली. काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली. तिनं आरोळी दिली, अरे आहे का घरात कुणी? कुणी घास देईल का? दासी घराबाहेर आली. म्हातारी दारात दिसली. तिनं विचारलं, कोण गं तू? आलीस कुठून? काय काम काढलं आहे? तुझं नाव काय? गाव कोणतं? तुला हवं आहे काय? मधून मधून खोकलत हळू आवाजात म्हातारी सांगू लागली, माझं नाव कमला, द्वारकेहून आले ग. राणीला भेटायचं आहे. कुठं आहे ग राणी? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत, सख्यांशी गप्पा मारतायत. त्यांना सांगितलं तर माझ्यावर रागवतील. तुला ग त्या कशा भेटणार? काय ग हा तुझा अवतार? तुला पाहून माझ्यावर ओरडतील, अनधून बोलतील. त्यांच्या सख्याही तुला हसतील. तू जरा वेळ आडोशाला बस, मैत्रिणी गेल्या म्हणजे मी सांगते त्यांना. म्हातारी रागावली, मनोमन संतापली. तुझी राणी पैशावर भाळले, माणुसकी विसरले, दरिद्री मेली. आज राणी झाली ती माझ्यामुळेच ना? देवीला विसरली माझ्यामुळेच ना? मीच तिला व्रत सांगितलं ती देवीचं. तिनं ते व्रत आता राणी व्रत केलं. आता राणी पदावर बसली. देवीची आठवण नाही तिला राहिली नाही तिला. गर्व झालाय संपत्तीचा, पैशावर धुंदी आली. गोरगरिबांची पर्वा नाही. थोरामोठ्यांच्या मुली मैत्रिणी झाल्या. म्हातारी गरीबन भिकारीण, तिला कोण विचारतंय? पण याचं फळ तिला बघावं लागेल. नंतर तिचे डोळे उघडतील. जाते मी. दासीनं घाबरली. तिनं म्हातारीला पाणी दिलं. हात जोडून म्हणाली, ते व्रत मला सांगाल? मी नेमानं उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, दिलेला शब्द मोडणार नाही, विसरणार नाही. त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. म्हातारी उठली, काठी टेकीत टेकीत निघाली. तोच माडीवरून राणीची कन्या शांबाला आली. ती कळवळून म्हणाली, आजी रागावू नका, चुकली माझी आई, तिच्या वतीनं मी क्षमा मागते. मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मीव्रताचा कृपा करा, दिलेला शाप मागे घ्या, पाया पडते मी तुमच्या. म्हातारीला मुलीची दया आली. म्हातारीनं क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला. मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघणार तोच राणी माडीवरून आली. दाराशी येते तर काय, म्हातारी दिसली. राणी ओरडली, ए थेरडे, थेरडे, कशाला आलीस ग? जा इथून, उठ म्हणते ना, जाते की नाही? दुसरी घरं नाहीत का तुला दिसली? म्हातारी कशाला आलीस ग इथून? जा, उठ म्हणते ना, जाते की नाही? दुसरी घरं नाहीत का दिसली तुला? म्हातारीने संतापाने गरागरा डोळे फिरवले. कपाळावर आट्या पसरल्या. ती तडकन घराबाहेर पडली. दासीनं लक्ष्मीव्रत केलं. तिची स्थिती सुधारली. दासी पण गेली. संसार सुखाचा झाला. पुढं मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी शांबलेनं लक्ष्मीव्रताची सुरुवात केली. सगळे नेमधर्म पाळले. 4 गुरुवारी तिनं हे व्रत केलं. शेवटच्या गुरुवारी यथासांग उद्यापन झालं. सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालधर त्याच्याशी शांबलेचा विवाह झाला. राजवैभवातील शांबलेला राजवैभव मिळालं. हा होता लक्ष्मीव्रताचा प्रभाव. सुखा समाधानानं संसार चालू होता. भद्रश्रवा व सूर्यचंद्रिका राणी यांना मात्र भाग्य फिरले. शत्रूने राज्यावर चाल केली. भद्रश्रवाचं राज्य लुबाडलं. सूर्यचंद्रिकेचं राणीचं पद गेलं. भद्रश्रवाला वाईट वाटलं. पूर्वीचे दिवस आठवले. रानावनात फिरत राजाराणी कष्टाचे दिवस काढत होते. नदीकाठावर विश्रांतीसाठी भद्रश्रवाला कन्येला भेटावं असं वाटलं. तो एकटाच निघाला. चालून चालून दमला. नदीकाठावर विश्रांतीसाठी थांबला. नदीकडे येताच राणीच्या दासीनं भद्रश्रवाला पाहिलं. घाईघाईनं घरी गेली. राजवाड्यात गेली. राजाला सांगितलं. मालधऱ्यानं माणसं पाठवली. आणायला रथ पाठवला. सासऱ्यांना घरी आणलं. मान सन्मान, नवी वस्त्र, कंठीहार दिला. शांबाला वडिलांची काळजी घेत होती. काही दिवसांनी राजाला वाटलं आता परत जावं. जावयाला तसं त्यानं सांगितलं. मुलीचा निरोप घेऊन जावयानं मोहरांनी भरलेला हंडा नोकराकडे देऊन राजासोबत पाठवला. राजा घरी परतला. चंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती आनंदली. घाईनं तिनं झाकण काढलं. आत बघते तर काय, आत तिला कोळसेच दिसले. सूर्यचंद्रिकेनं कपाळावर हात मारला. नशिबाला दोष दिला. नवऱ्याला सांगितलं. ते ऐकून तोही चकित झाला. दुःख पाठलाग करीत होते.
दारिद्र्य सरत नव्हते. चिंतेचे सावट पसरत होते. काळजीचा वणवा भटकतच होता. नशिबात सूर्यचंद्रिकेला एक एक दिवस दुःखाचा जात होता. एके दिवशी तिला मुलीला भेटावं वाटलं. डोळे भरून पाहावं. आपल्या नशिबाचे भोग आपणच भोगायला हवे. सूर्यचंद्रिका घरून निघाली. मुलीच्या सासरी पोहोचली. तो दिवस होता गुरुवारचा. नदीतीरावर जरा वेळ बसली. दमली होती. त्याचवेळी एक दासी नदीवर आली. तिनं राणीच्या आईला ओळखलं. घाईनं महालात गेली. राणीला निरोप दिला, तुमची आई आली. नदीकिनारी बसलेली दिसले. खूप दमलेली दिसले. तिला आणायला पाठवा कुणीतरी. श्यामलेनं सारथ्यासोबत रथ नदीकडे पाठवला. आईला घरात घेऊन यायला सांगितलं. आई रथात बसून महालात आली. आईला पाहताच श्यामलेनं आनंदाने मिठी मारली. मुलीचं वैभव पाहून तिचं मन तृप्त झाले. तोंडातून शब्द फुटेना. आईनं स्नान केलं. मुलीनं पैठणी नेसायला दिली. सोन्यामोत्यांचे दागिने दिले. आईचं रूप उठून दिसू लागलं. दुपारची वेळ झाली. श्यामलेनं भक्तिभावाने लक्ष्मीव्रत केलं. लक्ष्मीव्रताची पूजा केली. आरती झाली. धूपदीपांचा वास दरवळला. श्यामलेचा कडकडीत उपवास होता. भोजनाची तयारी झाली. तिने आईला जेवायला बोलवलं. सूर्यचंद्रिका पाटावर येऊन बसली. पण ती एकदम शांत होती. तिला मागचा जन्म आठवला. लक्ष्मीदेवीच्या कृपेने ती या जन्मी राणी झाली. ती म्हणाली, श्यामा, मी देखील तुझ्यासोबत उपवासच करीन. श्यामा म्हणाली, ठीक आहे. मार्गशीर्ष महिना होता तो. मुलीनं चारही गुरुवार व्रत केलेलं ते आईनं पाहिलं. तीही उपवास करू लागली. देवीला भक्तिभावानं प्रार्थना करत होती. महिना संपला. घरी जायचा विचार ठरला. पोचवायला श्यामला सोबत केली. 4 दिवस त्या दिवसांनी श्यामला निघाली. मालधाऱ्यानं राजाने पाठवलेला पैशाचा हंडा घेतला. त्यात मीठ भरलं. ती नोकराजवळ देऊन पुन्हा ती सासरी आली. गप्पा मारता मारता कसा वेळ गेला, वेळ कसा जात होता त्याचे भान तिला नव्हते. मालधाऱ्यानं विचारलं, माहेरून काय आणलंस? श्यामलेनं सोबत आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं. मालधाऱ्यानं उत्सुकतेने झाकण काढलं. त्याला आत काय दिसले? मिठाचे खडे. अगं वेडे, मिठाचे खडे कशाला आणलेस? इथे मिळत नाही का मीठ? मीठ मिळतं ना, पण हे माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे. हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे. वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं. त्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ. समुद्रतीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं. पण आज श्यामलेच्या सांगण्यातली कोच राजानं हेरली. तो विचारचक्रात गुंतला. श्यामला म्हणाली, हे मीठ जीवनाचं अमृत आहे. अन्नाला चव येते ती मिठानेच. मीठ नसेल तर सारे पदार्थ नसले तर पदार्थ आळणी. ज्याचं मीठ खावं त्याच्याशी इमानी राहावं, त्याचं रक्षण करावं. कामात कसूर झाली तर प्रसंगी प्राण अर्पण करावे. मालधर राजाचा निश्चय झाला. निश्चयाने उठला. त्यानं आपले सेवक सासऱ्याकडे पाठवले. त्यांना बोलवून घेतलं. भद्रश्रवाला काय झालं हे कळलं नाही. ताबडतोब तो जावयाकडे आला. दोघांची गुप्त बैठक झाली. विचार पक्का ठरला. भद्रश्रवाला अनुमती दिली. मलधऱ्यानं मुख्य सेनापतीला तात्काळ भेटण्यास बोलावलं. सेनापती आले. त्यांनी मलधऱ्याला वंदन केलं. आज्ञा करावी महाराज, ते म्हणाले. भद्रश्रवाचं राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करून प्रत्येक सैनिकाच्या हातातील हंड्यातील मिठाचा एक एक खडा ठेवा. शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा. राजाची आज्ञा झाली तशी सेनापतीने व्यवस्था केली. दुसरे दिवशी सोबत सेना घेऊन बेसावध शत्रूवर चाल केली. शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले. मालधऱ्याचे सैन्य बेभान लढत होते. शत्रू सैनिक जमिनीवर कोसळत होते. सूर्य पश्चिमेकडे जात होता. हळूहळू अंधार पसरत होता. शेवटी मालधऱ्याच्या सैन्यानं शत्रूचा फडशा पाडला. अपूर्व विजय मिळवला. भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं. मालधऱ्यानं व शांबलेला ही आनंदाची बातमी सेनापतीने ताबडतोब कळवली. सैनिकांनी शत्रू राज्यातील खजिना लुटला. अफाट संपत्ती मिळाली. ती पोत्यात भरून मालधऱ्याकडे आणली. त्यात सोन्याच्या मोहरा, बरीच नाणी होती आणि शस्त्रांचा साठाही होता. मालधऱ्यानं भद्रश्रवाला सूर्यचंद्रिका राणीस घेऊन यायला सांगितलं. ती आल्यावर घरात आनंदाला उधाण आलं होतं. तो होता गुरुवारचा दिवस. शांबलेनं लक्ष्मीव्रताची पूजा केली. धूपदीपांचा सुगंध दरवळत होता. तिने व तिच्या आईनं उपवास केला. रात्री देवीची आरती झाली. देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पंचपक्वान्नाचं जेवण केलं. मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार, लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस. या मंगल मुहूर्तावर मालधऱ्यानं भद्रश्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं. त्यानं या व्रताची सांगता झाली. राजा राणी सौराष्ट्रात आले. सूर्यचंद्रिकेने पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला. तो आजन्म पाळला. घरची स्थिती सुधारली. राजाचे सात मुलगे कुठेतरी पुत्र दूरदेशाहून अचानक घरी आले. त्यांना पाहून आईवडिलांना आनंद झाला. या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले. दुःखाचे वादळ सरले. अशी साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफूल संपूर्ण. सर्वांनी देवीला वंदन करावं. त्यांचं घर सदैव आनंदित राहावं अशा लक्ष्मी राहावे अशी लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी. ओम जय श्री महालक्ष्मी माता की जय. नमस्कार मंडळी, आत्ताच आपण लक्ष्मी देवीची कहाणी ऐकली आहे. तर हा होता शेवटचा गुरुवार. आता आपण आरती करून देवीला नैवेद्य अर्पण करणार आहे. तर तुम्हाला ही मार्गशीर्ष महिन्यातली कहाणी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझे हे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. चला, ओम जय महालक्ष्मी माता की जय. Bye bye everyone, good night.